ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या वतीने आज डोंबिवलीमध्ये मॅरेथॉनचं आयोजन करण्यात आलं होतं. मात्र मॅरेथॉनच्या मार्गावर अनेक ठिकाणी खड्डे होते, ज्यामुळे धावपटूंना खूप अडचणींचा सामना करावा लागला. या खड्ड्यांबाबत शिवसेना युवासेना सचिव दिपेश म्हात्रे यांनी मंत्री चव्हाण यांच्यावर जोरदार टीका केली आहे. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण हे डोंबिवलीकर आहेत. अनेक कार्यक्रम ते डोंबिवलीत करत असतात, पण आज डोंबिवलीत फ्रेंडशिप रनचं आयोजन करण्यात आलं होतं. यावेळी अनेक धावपटूंना रस्त्यावर पडलेल्या खड्ड्यांचा त्रास सहन करावा लागला. खड्ड्यात कार्यक्रम मॅरेथॉन करायला पाहिजे की खड्ड्यांमध्ये लक्ष द्यायला पाहिजे, असा सवाल दिपेश म्हात्रे यांनी उपस्थित केलाय. गेल्या आठवड्याभरापासून पालिका आयुक्तांकडे पाठपुरावा करून मासिक पद्धतीने खड्डे बुजवण्याचा प्रयत्न करत आहोत. रवींद्र चव्हाण हे सार्वजनिक बांधकाम मंत्री असून देखील शहरात खड्ड्यांचं साम्राज्य पसरलं असेल तर हे दुर्दैव असून त्यांनी शहरातील खड्डे बुजवण्यासाठी त्वरित लक्ष द्यावे. यासाठी एक तातडीची बैठक महापालिकेत बोलवावी, त्यासाठी आम्ही देखील येऊ. माझी भूमिका त्यांच्या विरोधात नाही, पण बाळासाहेबांच्या शिकवणीनुसार सत्तेत असलो तरी ज्या गोष्टी शहरासाठी गरजेच्या आहेत त्यासाठी आपण विरोध केला पाहिजे, अशी प्रतिक्रिया दिपेश म्हात्रे यांनी दिली आहे.
बघत असाल की महाराष्ट्र राज्याचे बांधकाम मंत्री चव्हाण साहेब हे डोंबिवलीकर आहेत आणि ते अनेक इव्हेंट्स डोंबिवलीमध्ये करत असतात. पण आज डोंबिवलीमध्ये एक फ्रेंडशिप डेच्या निमित्ताने एक फ्रेंडशिप रन म्हणून मॅरेथॉन होती, परंतु अनेक तिथले जे स्पर्धक होते त्यांची तक्रार होती की रस्त्यावर पडलेले खड्डे यांचा मोठ्या प्रमाणात स्पर्धकांना त्रास झाला आहे. तर आपण खड्ड्यातनं मॅरेथॉन करायला पाहिजे, इव्हेंट्स करायला पाहिजे की शहरात पडलेल्या खड्ड्यांकडे पण कोणी लक्ष देणार आहे? आता गेल्या आठवडाभरपासून आम्ही आयुक्तांच्या मागे लागून मास्टिक टेक्नॉलॉजीने काही ठिकाणी खड्डे भरायचा प्रयत्न करतोय, परंतु या शहरामध्ये सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण या महाराष्ट्राचे मंत्री असताना देखील या शहरामध्ये जर खड्ड्यांचं साम्राज्य पसरलेलं असेल तर ही दुर्दैवी घटना आहे. मी त्यांना विशेषतः विनंती करेन की त्यांनी या डोंबिवलीच्या खड्ड्यांकडे त्वरित लक्ष द्यावं. यासाठी एक तातडीची बैठक महापालिकेमध्ये बोलवावी. त्या बैठकीसाठी आम्ही देखील उपस्थित राहू. जर शहराच्या विकासासाठी काम होणार असेल तर आम्ही यामध्ये सहभागी होऊ, परंतु या खड्ड्यांकडे जे खड्डे पडलेले आहेत शहरामध्ये त्याच्याकडे त्यांनी तातडीने लक्ष द्यावं अशी मी त्यांना विनंती करेन. माझी भूमिका त्यांच्या विरोधात नाही, परंतु शहराच्या दृष्टीने जे विकास कामं जर रखडत असतील, जर विकास कामं होत नसेल तर आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलं आहे की जे आपण सत्तेत असलो तरी ज्या गोष्टी शहरासाठी गरजेच्या आहेत त्याच्यासाठी विरोध आपण केलाच पाहिजे.
कुणाल म्हात्रे, स्वानंद मीडिया, डोंबिवली.
Shri Sai Samarth Jyotishyalaya, astrologer and palmist Pandit T S Bhattar Guruji. अनेक राजकीय नेता, सिनी स्टार्स, उद्योगपति गुरुजी से परिहार लेके संतुष्ट है। हस्तरेखा, जन्म कुंडली, फोटो देखकर आपका जीवन का संपूर्ण भविष्य बताते हैं। मानसिक कष्ट, मानसिक चिंता, गृह दोष, विद्या, धन, गृह पीड़ा, राजनीतिक, शारीरिक पीड़ा, विवाह न होना, कोर्ट केस, प्रेम विवाह, लक्ष्मी जी की कृपा, संतान सुख, विदेशी यात्रा, व्यापार प्रगति, नौकरी, जमीन, घर खरीदी और भी अनेक समस्याओं को निवारण करते हैं। श्री साई समर्थ के पूजा के द्वारा गुरुजी सर्व समस्याओं को शत प्रतिशत संपूर्ण परिहार करते हैं। आपकी हर एक समस्याओं को गुप्त रखा जाएगा। गुरुजी को आज ही आकर मिलिए। मिलने का समय सुबह दस बजे से रात आठ बजे तक। खायम पत्ता श्री साई समर्थ ज्योतिषालय, पंडित टी एस भट्टर गुरुजी, राम मारुति रोड, राजमाता वड़ा पाव बाजू में, Thane West, Mumbai. Mobile number seven seven zero nine two eight two nine double six.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.